मित्रमंडळींनो नमस्कार. आरोग्यापेक्षा कोण मोठे सांगा बरं. आम्ही योगा करतो ज्यावेळेस उत्साहाने सगळे सकाळी एकत्र येतो किंवा संध्याकाळी पाच वाजता वगैरे एकत्र येतो. आपण निरोगी राहायचं, हेल्दी राहायचं, आनंदी राहायचं, शरीर लवचिक असलं पाहिजे, हृदय श्वसन यंत्रणा एकदम स्वच्छ आणि हृदय शुद्ध व्हावं या अपेक्षेने आपण सगळ्या गोष्टी करत असतो. पण मी आता एक म्हणजे कबुतरांमुळे जर श्वसनाचे त्रास होत असेल, आरोग्य धोक्यात येत असेल, लोकांना दमा होत असेल, तर हे त्या लोकांना का कळत नाही जे कबुतरांवर प्रेम करतात आणि जिथं कबुतरांना खायला टाकलं जातं. मुंबईतला प्रकार आहे हा कबूतर खाण्याचा. तिथं म्हणे कबूतर अडचणीत आले नाही पाहिजे, त्यांना मोफत म्हणजे मुक्त खायला मिळालं पाहिजे, म्हणून न्यायालयानं जे त्या कबूतर खाण्यावर बंदी घातली ती उठवा. तर मला सांगा, मला एक प्रश्न पडला की बघा, जर आई वडील जगले तर मुलांना ते सांभाळू शकतात, मुलं चांगली निरोगी राहिली जगली तर ते आई वडिलांना सांभाळू शकतात, स्वतःच्या मुलांना ते लहानाचं मोठं करू शकतात. म्हणजे ही एक चैन आहे, एकमेकांनी आपली काळजी घेतली पाहिजे. याचा जर बारकाईने विचार केला, आकस्मिक जर कोणाला मृत्यू आला तर ती चेन ब्रेक होते. आणि प्रयत्न असा असतो, तुम्ही ज्यावेळेस सकाळी उठाल किंवा आम्ही आमच्या युट्यूबला सुप्रभात योगाच्या युट्यूब चॅनलला ज्यावेळेस लाईव्ह असतो, आम्ही सगळी एकत्र मिळून ज्यावेळेस योगा करतो त्यावेळेस तो आनंद उत्साह हा अजून तंदुरुस्त फिट राहण्यासाठीचा असतो. किंवा तुम्ही जर गार्डनमध्ये गेलात, फक्त एखाद्या ठिकाणी तो थांबा किंवा तुम्ही तुमचं वॉकिंग करत राहा आणि तुम्ही इतरांच्या चेहऱ्याकडे पाहत चला. लोक चालून चालून घाम येईपर्यंत ते वॉकिंग करत असतात, एक. आणि दुसरी गोष्ट, त्या सगळ्यांचं स्वतःच्या शरीरावर प्रेम असतं, त्याच्यामुळं त्यांच्या डोक्यात फक्त एकच असतं की मी कमीत कमी सात किलोमीटर फिरून आलं पाहिजे, पाच किलोमीटर फिरून आलं पाहिजे, चार किलोमीटर फिरून आलं पाहिजे. का, कशासाठी त्यांचं हे टार्गेट असतं? कारण त्यांना त्यांच्या कॅलरीज बर्न करायच्या असतात. कारण आपण काही खात असतो, ज्या पद्धतीनं आपलं सेवन असतं, म्हणजे फास्ट फूड, त्याच्यामुळे ते शरीरावर परिणाम करतं आणि इतर गोष्टी. पण जे निरोगी असतात त्यांच्यापर्यंत इतर गोष्टी येत नाहीत, जाणवत नाहीत आणि ते एकदम हेल्दी असतात. काही जण असेही असतात ज्यांचं वजन वाढलेलं असतं किंवा ज्यांना वेट लॉस करायचा वगैरे वगैरे असतो.
पण अशीही काही मंडळी असतात ज्यांना दम्याचा त्रास असतो, श्वसनाचा त्रास असतो. थोडं जरी चाललं चार पावलं तरी त्यांना लगेच धापा भरतात, दम भरतो, त्यांना बसायला पाहिजे. याचा अर्थ काही जणांना दम्याचा त्रास असतो, काही जण कसलंच चालत नसतात, किंवा काही जणांच्या गुडघ्याचा त्रास असतो, कमरेचा त्रास असतो, वेगळे वेगळे त्यांना म्हणजे या सगळ्या व्याधी असल्यामुळं प्रचंड त्रास असतो आणि म्हणून सुद्धा ते थांबत थांबत चालतात. मला हे का सांगायचं तुम्हाला, जर याच लोकांना श्वसनामुळे जर त्रास होत असेल, बघा श्वसन क्रिया ही तुमच्या शरीरातली हृदयाशी कनेक्टेड असणारी कृती आहे. म्हणजे तुमच्या शरीरातलं सगळ्यात सुंदर महत्वाची गोष्ट काय असेल ते तुमचं हृदय आणि तुमच्या हृदयाच्या आसपासच्या सगळ्या वाहिन्या. आता इंजन फक्त सुरू आपल्या हृदयाच्या त्या श्वासावर असतं. श्वास जर बंद पडला तर इंजन बंद पडतं आणि माणूस दगावतो. हे नैसर्गिक दृष्ट्या अर्थात ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येकाला माहिती आहेत. मग असं असताना सुद्धा लोक का आपला म्हणजे विनाकारण जीवाला धोक्यात घालायचं? मी जे सुरुवातीला प्रकरण सांगितलं तुम्हाला मुंबईतनं कबुतरा खाण्याचं, किंवा तुमच्या आसपास पण तुमच्या बिल्डिंगमध्ये कबुतर बसतात, गॅलरीत असतात, टेरेसवर असतात, तुम्हाला प्रचंड त्रास देतात. थोडंही तुम्ही खिडक्या उघडून ठेवून इकडे तिकडे दुर्लक्ष केलं ते घरामध्ये पण प्रवेश करतात. तुम्ही अचानक दिसले फडफड उडून जातात. त्यावेळेस ज्या छोट्या छोट्या पिसा उडतात ते तुमच्या जर नासिकेद्वारे जर श्वसन नलिकेमध्ये गेल्या, पोटामध्ये गेल्या तर तुम्हाला किती भयानक त्रास होतो. त्या सतत जर तुमच्या छातीमध्ये जर अडकून बसल्या तर दम्यासारखे भयंकर आजार सुद्धा तुम्हाला होतात. तुम्ही जास्त काही धावपळ करू शकत नाही. आणि सगळ्यात दुसरी महत्वाची, तुम्ही फिजिकली अनफिट झाल्यानंतर, वीक झाल्यानंतर तुम्ही काहीही करू शकत नाही. मग आता या सगळ्या गोष्टी ह्या काही शहाण्या लोकांना कळत नसतील का? काही लोक आहेत ते समुदाय, जात वगैरे हा मुद्दा बाजूला राहू द्या, परंतु त्यांच्या धर्माने एक तर अल्पसंख्याक आहेत, संख्या कमी आहे, घरं कमी आहेत, गावात क्वचित असतात. ही सगळी लोक म्हणजे महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या कानाकोपऱ्यातून मुंबईमध्ये वगैरे विस्तार विस्तारले. हे सगळे बनिया म्हणजे व्यापारी लोक आहेत, व्यावसायिक लोक आहेत, यांच्याकडे रगड पैसा आहे आणि मग हे स्वतःला जर फिट ठेवायचं असेल तर हे काही हायर करू शकतात. मला म्हणायचंय काय की बाबा हो, तुम्ही ते कबूतरखाने ओपन करून इतर शेकडो लोकांना अडचणीत आणण्यापेक्षा, त्यांचं आरोग्य धोक्यात घालण्यापेक्षा, त्यांना एखादे आजार विकार त्यांच्या पाठी लावण्यापेक्षा साधी सरळ एक गोष्ट करा ना.
तुम्ही त्या कबुतरांना तुमच्या एखाद्या जागेमध्ये किंवा बिल्डिंगवर खायला टाका, तिथं येतील, थव्यासारखे बसतील, खातील आणि मजेत उडी मारून जातील. परंतु तुम्ही एकदा खायला टाकायला तुमच्या इथं जर त्यांना ऍक्सेस मिळाला, म्हणजे साध्या तुम्हाला कळणाऱ्या भाषेत सांगतो, तुमचा ब्लूटूथ जर त्यांना एकदा कनेक्ट झाला कबुतरांना की तुमच्या रेंज सोडून ते बाहेर जात नाहीत आणि त्यांना तुमची सवय लागते. रोज तुम्हाला खायला त्यांना टाकावं लागेल, टाकलंही पाहिजे, परंतु धर्म दुसऱ्याला म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं अडचणीत आणणार, त्यांना वेगळे वेगळे आजार तुमच्या त्या पक्षी प्रेमामुळे लागणं किंवा अजून त्यांचे मोठे एखाद दुसरं ऑपरेशन होणं, दमा असणं किंवा मरून जाणं, हे जर बालहट्टामुळे होत असेल किंवा हे जर तुमच्या म्हणजे एकंदरीत या सगळ्या गोष्टीमुळे होत असेल तर ही चांगली गोष्ट आहे की वाईट गोष्ट आहे? मला अजून एक आठवण करून द्यायची आहे, ज्या ज्या वेळेस अशी म्हणजे नैसर्गिक गोष्टीकडे जर गांभीर्यानं पाहायचं असेल तर मला असं वाटतं तिथं राजकारण करून चालणार नाही. सरकार कोण आहे, कोण सत्तेमध्ये येण्यासाठी कोणाविषयी कुरबुड्या करतंय, हे सगळ्या गोष्टी. पण ज्या वेळेस माणूस म्हणून ज्या वेळेस आपण विचार करतो, आपला जीव धोक्यात घालून जर दुसऱ्याचं भलं होत असेल, कोणी सांगितलंय हा धंदा, तर याचा सारासार विचार करून काही निर्णय घेतले गेलेले पाहिजेत. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे, महानगरपालिकेने स्वच्छता पाळावी, पोलीस प्रशासन लोकांना शिस्त लावण्याचं काम करतील, नागरिकांनी मात्र इतरांना कसलाही त्रास झाला नाही पाहिजे, इतरांच्या आरोग्याची काळजी घेऊन प्रत्येकाला म्हणजे आनंदी सुखात ठेवणं अपेक्षित आहे. एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे. कारण असे प्रकरण फक्त मुंबईतच घडलेत का, देशभरामध्ये आतापर्यंत कित्येक प्रकरणं घडलेले आहेत, सगळ्यांचे वाद कोर्टापर्यंत आणि कोर्टामध्ये गेलेले आहेत. तरी सुद्धा माननीय न्यायालयाने सांगितलं की शंभर टक्के प्राणी वाचलेच पाहिजे, कबुतरांची पण निगा घेतली पाहिजे, पण माणूस एक हजार एक टक्के वाचला पाहिजे आणि त्याचं आरोग्य धोक्यात आणायचा कुणालाही हक्क अधिकार नाही. म्हणून मान्य हायकोर्टाने त्या ठिकाणी या प्रकरणामध्ये माणसांच्याच बाजूने त्या ठिकाणी निर्माण म्हणजे निर्णय दिला आणि ज्यांनी धर्माच्या नावावर या चुकीच्या गप्पा मारल्या होत्या, म्हणजे मी जुनं सांगतोय, आत्ताचं प्रकरण तर पेंडिंग आहे, न्यायप्रविष्ट आहे, किंवा त्या प्रकरणात सुद्धा म्हणजे वाद सुरू आहे, परंतु माणसाच्या जीवाला जर किंमत नसेल तर हे दुर्दैवी आहे की नाही हा माझा प्रश्न आहे, तुम्ही उत्तर द्या. धन्यवाद. फक्त नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. कारण तुमच्या जीवावरच व्हिडिओ व्हायरल होत असतो.